आंतरराष्ट्रीय दर्जाचा कुस्तीपटू आणि दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अवैध शस्त्र तस्करी रॅकेटमध्ये सहभागाच्या आरोपावरून अटक केली आहे. या घटनेने कुस्तीच्या जगतात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सिकंदर शेखवर राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा आरोप आहे. या पार्श्वभूमीवर पंजाब पोलिसांनी ही कारवाई केली आहे. शेख सध्या पंजाबमधील मुल्लापूर गरीबदास येथे सराव करत होता. त्याच ठिकाणी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. मात्र सिकंदरच्या कुटुंबियांनी सर्व आरोप फेटाळून लावले असून तो पूर्णपणे निर्दोष आहे, त्याला चुकीच्या गुन्ह्यात ओढले जात आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळगावचा रहिवासी असलेला सिकंदर शेख हमाल कुटुंबातून पुढे आला असून त्यानं आपल्या कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर कुस्तीच्या आखाड्यात नाव कमावले. दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र केसरीचा मान पटकावताना त्याने राज्यभरातून प्रशंसा मिळवली होती.